नमस्कार मित्रांनो, सध्या एका मराठी मालिकेवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत, कारण या मालिकेचे कथानक प्रचंड खेचले जात आहे. ही मालिका म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता सायली अर्जुन हे लग्नबंधनात अडकले आहेत. अर्जुन या सायलीला घेऊन सुभेदारांच्या घरी जातो, मात्र तेव्हा सुभेदार कुटुंबीय या दोघांनाही घराबाहेर काढतात. प्रताप हा सायली आणि अर्जुनचं सामान घराबाहेर फेकून देतो. सायली आणि अर्जुनचं लग्न सुभेदार स्वीकारत नाहीत. आम्हाला हे लग्न मान्य नाही, त्यामुळे तुम्हाला इथे राहण्याचा काही अधिकार नाही, असं म्हणत त्या दोघांचंही सामान घराबाहेर फेकलं जातं आणि दोघांची हकालपट्टी केली जाते. आम्हाला या मुलीशी कोणताही संबंध जोडायचा नाहीये, हा निर्णय आम्ही सर्वांनी मिळून घेतला आहे. सायलीला या घरात प्रवेश मिळणार नाही असं म्हटल्यावर अर्जुनही सायलीला घेऊन घराबाहेर पडतो आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक आता प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. अरे किती खेचाल ही मालिका, खऱ्या आयुष्यामध्ये कधी असं नसतं होत. इतका कसला माज आहे या सुभेदार कुटुंबियांना. अगोदर पूर्णा आजी, नंतर कल्पना आणि आता हा प्रताप. काय समजतात ते स्वतःला? सायली अर्जुनचा संसार प्रेक्षकांना पाहायला मिळणारच नाही असं दिसत आहे. मालिकेचे कथानक इतकंही ताणू नका की प्रेक्षक पाहणंच बंद करतील, यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता ठरलं तर मग या मालिकेला ट्रोल करत आहेत. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा.